पुण्यातील कोंढवा परिसरातील उच्चभ्रू सोसायटीमधील बावीस वर्षीय युवतीवर एका कुरिअर बॉयनं अत्याचार केल्याची धक्कादायक घटना कोंढवा परिसरामध्ये घडलेली आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे. सर, नेमकं काय प्रकरण घडलेलं आहे?
या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया सोसायटीमधील आपल्या फ्लॅटवरती एकट्याच होत्या आणि त्या दरम्यान एक आपलं बँकेचं एनवलप आलेलं आहे म्हणून देण्यासाठी एक इसम त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर त्यानं सांगितलं की मॅडम याची पोच द्या, माझ्याकडे पेन नाही आहे, मी पेन विसरलेलो आहे. पेन घेण्यासाठी निर्भया जशाही फ्लॅटमध्ये वळल्या तसं त्यानं फ्लॅटचा दरवाजा बंद केला आणि निर्भयावरती अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे.
या बाबतीमध्ये सर तुम्ही कशा पद्धतीने तपास केला आहे? सीसीटीव्ही फुटेजेस वगैरे काही ताब्यात घेतलेला आहे का? यामध्ये तो इसम दिसतोय का?
या अनुषंगानं रिपोर्ट मिळताच पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा केलेला आहे. घटना घटनास्थळावरती investigation car, forensic expert, dog squad या सर्वांनी भेटी दिलेल्या आहेत. गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी भेटी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर सोसायटीतील C C T V footage असेल, इतर तांत्रिक डाटा आहे तो पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. निर्भयाचं वैद्यकीय तपासणीसुद्धा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं सर्व अँगलनं सर्व दृष्टिकोनातून आमचा तपास चालू आहे.
सर, या बाबतीमध्ये ह्या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी काही पथकं वगैरे बनवलेली आहेत का, तैनात केलेली आहेत?
जवळपास दहा पथकं आरोपीच्या मागावरती आहेत. त्याचबरोबर गुन्हे शाखेची काही विशेष पथकं या तपासामध्ये आहेत. लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
सर, आपण बघतो की ह्या आरोपीने अगदी सहजपणे बँकेचं कुरिअर द्यायचे असं सांगून आतमध्ये प्रवेश केलेला आहे. या बाबतीमध्ये तुम्ही सुरक्षा रक्षकाकडे सुरक्षा रक्षकांनी व्यवस्थित चौकशी केली होती का त्याची? या बाबतीमध्ये काही तपास सुरू आहे?
या बाबतीत आमची सर्वंकष चौकशी चालू आहे. गेटवरचे एंट्री एक्झिट गेट असेल, रजिस्टर असेल, त्या ठिकाणी त्यांनी बायोमेट्रिक ठेवलेलं असेल, त्याचबरोबर त्या गेटवरचे एंट्री एक्झिटचे सी सी टी व्हीज असतील, याचंही आम्ही विश्लेषण करून तपास चालू आहे.
तर या बाबतीमध्ये कोणा संशयिताला वगैरे ताब्यात घेण्यात आलेला आहे का? अशा पद्धतीने काही तपास सुरू
अद्यापर्यंत नाही, तपास चालू आहे, तपास चालू आहे.
आहे? खरं हे होते पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी ज्या पद्धतीनं कोंढवा परिसरामध्ये जे निर्भयावरती अत्याचार झालेले आहेत याविषयी तपासाची माहिती दिलेली आहे. खरं या बाबतीमध्ये जवळपास दहा पथकं जी आहेत ती तैनात केलेली आहेत आणि आरोपींचा शोध हा सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव.
सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.